नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एकदम पौष्टिक असे अप्पे. आज आपण मिश्र डाळीचे अप्पे करणार आहोत. एकदम मस्त जाळीदार आणि टम्म फुगलेले हे अप्पे करायला अगदी सोपे आहेत आणि चवीला ना तेवढेच भारी लागतात. चला तर मग लगेचच सुरुवात करू तर एकदम मस्त जाळीदार अप्पे. सुरुवातीला आपण डाळीचं प्रमाण पाहू. तर पहा, इथे एक कप घेतलेला आहे मी, त्याच प्रमाणानं आपल्याला सर्वही पाहायचं आहे. तर सुरुवातीला पहा, मेथी दाणे आहेत, एक चम्मचभर आपण घेतलेले आहेत, त्याला बाजूला ठेवू. त्याच्यानंतर चणा डाळ आहे, ते पाऊण कप घेतलेली आहे, अर्ध्या कपाच्या वरी. मूग डाळ अर्धी कप, त्याच्यानंतर अर्धा कप इथं घेतलेली आहे पण उडद डाळ, आणि एकदम पाऊण कप म्हणजे अर्ध्या कपालासुद्धा कमी घेतलेली आहे मसूर डाळ, तुम्ही स्किप केल्या तरीही चालेल. आणि इथं 1.5 कप आपल्याला घ्यायचा आहे तांदूळ, इथे 1 कप दाखवलेला आहे, परत अर्धा कप त्याच्यामध्ये घालून घेऊ. आणि पहा, अर्धा कपच आपल्याला घ्यायचे आहेत पोहे, जाडे पोहे घेतले तरीही चालेल. तर पहा, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ 1.5 कप याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. 1.5 कप तांदूळ झाले की पूर्णपणे ह्या डाळी याच्यामध्ये घालून घ्यायच्या. पोहे घालायचे आणि त्याच्यामध्ये घालायचे ते म्हणजे मेथी दाणे. मेथी दाणे आपण जास्त वापरलेले नाहीत, 25 एक असतील. आता हे सर्व घालून पाणी एकदम जास्त घालायचं आणि स्वच्छ असे एक 3 ते 4 वेळेस आपण धुवून घेणार आहोत. तर पहा, पाणी आपण घालून झालं की एक धुवून घेतलेलं आहे मी स्वच्छ 3 ते 4 वेळेस. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, 1 इंच वर येईल इतकं घाला आणि झाकून ठेवून एक आपल्याला 4 ते 5 तासासाठी तरी निदान झाकून ठेवावं लागणार आहे. तर पहा, 5 तासाच्या नंतर छान अशा ह्या डाळी भिजतात, तांदूळसुद्धा एकदम छान भिजतो. आता आपल्याला काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि डाळी काढायला किंवा तांदूळ काढायला या पद्धतीची आपल्याला एक झारी वापरायची आहे. त्याच्यामुळं काय होईल, एकदम जास्त पाणी तांदूळामध्ये हे जाणार नाही आणि आपलं जे बॅटर आहे, मिश्रण आहे ते पातळ होणार नाही. त्याच्यामुळं इथं आपण झारीचा वापर केलेला आहे. आणि एकदम बारीक नाही, थोडंसं आपल्याला रवाळ याला दळून घ्यायचं आहे. तर पहा, एकदम मस्त असं एकसारखं रव्यासारखं आपण याला दळून घेतलेलं आहे. पाण्याचा अगदी कमी वापर केलेला आहे, खूप जास्त आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता, पूर्णपणे आपण बॅटर हे असंच मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता एक मी कढई मोठी घेतलेली आहे, हवं मोठंच भांडं घ्यायचं शक्यतो, म्हणजे काय होते, छान फर्मेट होते, ते फुलते छान. त्याच्यामुळं काय करायचं, मोठं घ्यायचं. तर पहा, 8 ते 10 तासासाठी झाकून ठेवायचं किंवा रात्रभर झाकून ठेवले तरीही चालेल. तर पहा, आता इथं खूप जास्त हा फुलला होता, त्याच्यामुळं मी थोडासा बाजूला काढून ठेवलेला आहे.
आणि इथं आपल्याला काय करायचं, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी जाळी पडलेली आहे. याला आपल्याला एवढं लागणार नाही आप्पेसाठी, तर त्याच्यामधला अर्धा मी इथं काढून घेतलेला आहे एका बाऊलमध्ये. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा चमच ओवा, हातावर छान चोळून घ्यायचा. आता इथे मिरच्या 4 आहेत, मी त्याचा ठेचाच करून घेतलेला आहे. इथे मिरचीचे तुकडे वापरलेले नाहीत. एक कांदा घालायचा आहे, एक टोमॅटो घालायचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मोठा एक चमच मी मीठ घातलेला आहे. त्याच्यानंतर अगदी थोडासा आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. तशी तर आवश्यकता नाही, पण थोडासा घालायचा आणि अगदी थोडंसं त्याच्यावर पाणी घालायचं आणि छान हे बॅटर मिसळून घ्यायचं. तर पहा एकदम अशी त्याला जाळी पडायला लागली, फुगी तयार होत आहे त्याच्यामध्ये. तर थोडीशी कोथिंबीर राहिली होती, तीसुद्धा मी इथं घालून घेतलेली आहे. परत बॅटरला आपण फिरवून घेतलं तर पहा एकदम छान असं हे बॅटर तुमचं तयार झालेलं आहे. असं जर ठेवलं ना तर फ्रीझरमध्ये 2 दिवस आरामाने टिकते बॅटर, नंतर केल्या तरीही चालेल आप्पे. तर पहा आता आपल्याला काय करायचं आहे, एक आप्पे पात्रामध्ये छान आप्पे पात्र गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यामध्ये अगदी मी थेंब थेंबभर इतकं तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण जेव्हा टाकताय तेव्हा एकदम आतमध्ये टाकायचं नाही, सुरुवातीला कडेनेही टाकून घ्यायचं. आतमध्ये आच खूप जास्त असते ना, सुरुवातीला जर टाकले तर ते करपतात. आणि टाकते वेळेस आपल्याला गॅस एकदम लो हीटवर ठेवायचा आहे. सुरुवातीला छान गरम होऊ द्यायचं, लो हीटवर ठेवायचं. पूर्ण घालून झाले की 2 मिनिट आपल्याला झाकण झाकून याला सेट होऊ द्यायचे आहेत, म्हणजेच शिजू द्यायचे आहेत. तर पहा एका साईडनी मस्त असे हे सेट झालेले आहे. 2 मिनिटाच्या नंतर आता काय करायचं आहे, एक छोटासा आपल्याला चम्मच घ्यायचा आहे आणि त्यांनी मस्त असे पलटून घ्यायचे आहेत. तर पहा एकदम सुंदर आणि एकदम सोप्या पद्धतीने हे त्याला चिकटणार नाही तर बिलकुलही एकदम छान हे पलटल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा कलर आलेला आहे. आता काय करायचं, इथं तेल सोडा किंवा एका ब्रशने मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे वरच्या भागाला. आता झाकण न झाकता आपण याला असंच भाजून घेऊ एक 2 मिनिटासाठी अजून. तर पहा एक 4 मिनिटाच्या नंतर एकदम टम्म फुगणारे आपले आप्पे तयार झालेले आहे. याच पद्धतीने दुसरेही सांगते. सुरुवातीला आपल्याला थोडं थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. नंतर बॅटर एक एक मोठा चमच मी घालून घेतलेला आहे. तर पहा एक एक चमच मी इथं घालून घेतलं आहे. ते झाल्याच्या नंतर आपल्याला 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. एका साईडनी छान सेट झाले की सुरुवातीला आतमधले हे पलटून घ्यायचे, नंतर बाजूचे पलटायचे, म्हणजे करपणार नाहीत. आणि टाकते वेळेस सुरुवातीला आपल्याला मध्ये टाकायचं नाही. तर पहा 2 मिनिटाच्या नंतर सर्व हे आप्पे आपण पलटून घेतले. सुंदर असा कलर येतो, एकदम मस्त जाळीदार आप्पे आपले तयार होतात. दिवसभर जरी असेच राहिले ना तरीही चवीमध्ये काहीच फरक पडत नाही. तर पहा एकदम सुंदर आणि चवीला एकदम छान लागणारे आपले आप्पे तयार झालेले आहे. चटणीची सुद्धा याच्या गरज लागणार नाही. एकदम पौष्टिक असे आप्पे हे तयार होतात. तर पहा, एकदम मस्त अशी जाळी पडलेली आहे. करणार ना मग असे जाळीदार आप्पे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.